आमच्या गावाकडे जून जुलै महिना चालू झाला की कैरींचा बाजार भरतो. कैरींचा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या येतात आणि मोठ्या मोठ्या कैऱ्या असतात. मस्त रविवारी सगळेजण कैऱ्या आणतात आणि सगळ्यांच्या घरामध्ये मस्त हा लोणच्याचा खमंग वास दरवळत असतो. मुंबई पुण्या साईडला आपण कैऱ्या हे आपण सुरीनेच कट करत असतो आणि गावाकडे कोयत्याने कट करतात. तर अशा पद्धतीने मी कट करून आणलेल्या कैऱ्या छान असं मी पुसून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मला कैरी देखील खूप छान असं भेटलेली होती. छान असं मी मार्केटमधूनच कैऱ्या कट करून आणलेल्या आहेत. त्यांना मी आता घरी आणून छान असं पुसून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं सुकवणार आहे. गावाकडची पद्धत मी वापरणार आहे. त्यांना मी मीठ, तेल आणि हळद लावून जे पाणी सुटेपर्यंत ठेवतात तसं मी करणार नाही आहे. जसे घरी माझे आजी, माझे बाबा, माझे वडील असे जे कैरी बनवायचे, आमच्या घरी पारंपरिक पद्धतीने जी कैरी बनवतात तशीच मी कैरीची पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला याच्यामध्ये थोडा पण ओलसरपणा राहू द्यायचा नाही, ते पूर्ण व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायची आहे. ही पद्धत मी खानदेशी पद्धत वापरणार आहे. आमच्या गावाकडे अशीच ती कैरी बनवतात. अशी कोरडी कैरी राहू दिली ना तर ती भरपूर दिवस टिकते. आमच्या गावाकडे 2-2, 3-3 वर्ष कैऱ्या जशाच्या तशा राहतात, त्यांना एकही बुरा वगैरे काही लागलेला नसतो आणि त्याच्यामध्ये जर गूळ जरी टाकला तरी छान लागतात. पंख्याखाली मी यांना सुकवून घेतलेलं आहे. साधारण हे 3 किलो कैरी आहे. त्या 3 किलो कैरी मी फोडून आणलेल्या मार्केटमधून. तुम्ही मुंबई पुण्याला राहत असाल किंवा कुठे राहत असाल तर तुम्हाला देखील ह्या तिकडनंच फोडून मिळतील, अवेलेबल लोकं असतात. नाहीतर तुम्ही सुरीने कट करू शकता, सहज कट होतात अशा कैऱ्या. इथे राईची डाळ घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे, चटणी, हळद, जो आपला मसाला असतो, काळी तीळ, तेल, मेथी, हिंग, दालचिनी, बडीशोप आणि मीठ घेतलेलं आहे. हळद, चटणी या तुमच्या मनाप्रमाणे घ्यायचं आहे, त्याचं आपल्याला मेजरमेंट करायचं नाही आहे. तर इथं मी या सगळ्या वस्तूंना थोड्या थोड्या मीठ टाकून, मीठसुद्धा मी थोडं भाजून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं पण आपण सामग्री घेणार आहोत ती थोडी थोडी भाजून घ्यायची आहे. आता मी इथं मेथी घेतलेली आहे. मेथी पण मी खूपच असं म्हणजे खूप आपल्याला जास्त हे लावायचं नाही आहे, टेम्परेचर कमीच ठेवायचं आहे. खूपच लो गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कसं असतं, भाजलेली वस्तू असली ना तर तिला बुरा वगैरे खराब होण्याची शक्यता कमी असते. असंच आपण कच्चं टाकून दिलं ना तर ते लवकर खराब होतं. कोणती पण वस्तू आपण जर भाजून ठेवली असेल तर ती चांगली राहते. जसं की आपण रवा देखील आपण भाजून घेतो तर तो जास्त दिवस टिकतो आणि असंच ठेवला तर त्याला आळी वगैरे लागून जाते. तसंच आपण हे सगळ्या वस्तू आपल्याला थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. हे भाजून घेतल्यानंतर आपल्याला एका परातीमध्ये काढायचं आहे. तर ते कसं काढायचं आपल्याला परातीमध्ये, तर आधी मी टाकलेलं आहे राई, जी आपली डाळ असते ना, राईची डाळ, ती टाकलेली आहे. तिच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत धना पावडर.
धना पावडरचा पण सुगंध छान येतो. धना पावडर, त्यानंतर आपल्याला हा जो मसाला घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. इथं मी काळी तीळ घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात टाकून देणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बडीशेप देखील टाकायचं आहे. मीठ मी टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एका साईडला परातीत टाकल्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल हे मी शेंगदाण्याचं घेतलेलं आहे, तुम्ही देखील शेंगदाण्याचंच घ्या, कारण जास्त दिवस टिकवायचं असेल लोणचं तर चांगल्या तेलाचा आपण वापर केला पाहिजे. शेंगदाण्याचं तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मेथीदाणा आणि राई जी घेतलेली होती आपण थोडी बडीशेप हे टाकणार आहोत, दालचिनी ते गरम करून घेणार आहोत. आणि आता आपण इथं हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंगामुळे काय होतं, जो आपलं लोणचं असतं ना त्याचा सुगंध खूप छान येतो. हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपण जे ऑइल घेतलेलं होतं, तेल घेतलेलं होतं गरम केलेलं, ते टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हा सगळा मसाला छान असा मस्त भाजला जातो. तुम्ही हा मसाल्यामध्ये तेल टाकणार ना, एवढा छान सुगंध येतो, खूप छान सुगंध येतो. जेवढं तुम्ही तेल टाकणार ना तेवढा तुम्हाला त्याचावाला सार येईल, त्याला तेल सुटणार. तर एक दुसऱ्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे एक दुसऱ्यामध्ये मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ तसंच राहू द्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं छान असं तेल सुटणार नाही तोपर्यंत आपण त्याला तसंच ठेवणार आहोत. तुम्हाला जर त्याच्यामध्ये गूळ टाकायचा असेल तर तो आपण आत्ता नाही टाकणार आहोत, तेव्हाही मी तुम्हाला दाखवणार आहे की गूळ केव्हा टाकायचा. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता चांगलं मिक्स झाल्यानंतर आपल्याला ती आपण छान अशी कैरी सुकवलेली होती, छान ड्राय केलेली होती, तिला आपण त्याच्यात टाकून छान मिक्स करणार आहोत. ही कैरी आपल्याला एक दुसऱ्यामध्ये छान असं मिक्स करायची आहे. म्हणजे जो आपला लोणचं आहे, जो आपण लोणच्याचा सार बनवलेला आहे तो कैरीला लटकायला हवा. छान असं चिपकल्यानंतर त्याला छान असा सुगंध पण येईल आणि त्या कैरीमध्ये मिक्स होईल, मुरलं जाईल त्या कैरीमध्ये. कैरीमध्ये जर तुम्हाला चटणी यूज करायची असेल आणि तुम्हाला खूप लाल चटणी यूज करून कैरी बनवायची असेल, म्हणजे खूपच तुम्हाला कैरीचं लोणचं हे लाल दिसलं पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही रसगुल्ला वापरू शकता. आणि तुम्हाला खूपच असं तिखट वगैरे हवे असेल तर तुम्ही जी तिखट मिरची असते ती यूज करू शकता. जास्त नको असेल तर तुम्ही कमी चटणी यूज करू शकता. मी तर खूप कमी चटणी यूज केलेली आहे. खूप ठिकाणी खूपच चटणी आणि मीठ असतं ना ते यूज करतात, तर मी तसं नाही केलं आहे. जर मीठ जास्त टाकलं तर म्हणे जास्त कैरी खराब होत नाही, पण आपण जर तेव्हाच खाणार असो तर मीठचं प्रमाणही कमीच हवं. इथं मी तुम्ही मसाला बघितला असेल तर इथं मी एक वाटीच तेल वापरलेलं आहे, तरीही याच्यामध्ये सार येणार आहे. तुम्ही बघू शकता छान असं मुरलं गेलं आहे लोणचं, त्याच्यामध्ये एक दुसऱ्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला जर त्याच्यामध्ये गूळ टाकायचं असेल तर हे दोन डिवाईड करायचं आणि एकामध्ये गूळ टाकायचं आणि ते दुसऱ्या बरणीत भरायचं आणि जे बिना गुळाचं असेल ते दुसऱ्या बरणीत भरायचं, कारण जे गूळ टाकलेलं असतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणीचं होण्याची शक्यता असते.
आता हे जे उरलेलं लोणचं आहे त्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकलेला आहे आणि ते आता एक दुसऱ्यामध्ये मिक्स केल्यानंतर नंतर भरेल, ते लगेच मी भरणार नाही, त्याला कंटेनरमध्ये आपल्याला नंतर टाकायचं आहे. कोणाला लोणचं गोड आवडतं, कोणाला गोड आवडत नाही, तिखट लोणचं आवडतं. तर दुसऱ्या बरणीमध्ये मी काचेची बरणी इथं यूज केलेली आहे. तुम्ही दुसरी देखील बरणी यूज करू शकता. मोठी आपली चिनीची बरणी असते, चिनी मातीची, ती बरणीमध्ये यूज करू शकता जर जास्त लोणचं असेल तर. सध्या मी इथं काचेच्याच बरणीमध्ये लोणचं टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने याला एवढं छान तेल येणार आहे. तुम्ही बघू शकता तेल इतकं छान आलं होतं आणि त्याचा सुगंध देखील खूप छान येत होता आणि टेस्टी पण झालेलं आहे. आमच्या घरात सगळेजण अशाच पद्धतीने लोणचं बनवतात. तुमच्याकडे कसं बनवता मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. या चॅनलवरती मी माझे ब्लॉग शेअर करते, डेली रुटीन शेअर करते आणि काही युनिक आयडिया असतील ते शेअर करते आणि जर एखाद्या प्रोडक्ट असेल त्याचा रिव्ह्यू देखील देते. जे दैनंदिन कामामध्ये आपल्याला मदत होईल असे व्हिडिओ मी या चॅनलवरती शेअर करते. तर तुम्ही नक्की इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.